महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात MAHATETची तयारी करणाऱ्या सर्वच भावी शिक्षकांचं MAHEMUD MULANI ONLINE EDUCATION या शैक्षणिक मार्गदर्शनपर चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. सप्टेंबर महिन्यामध्ये अधिसूचना आली आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये होणाऱ्या TET परीक्षेसाठी तुम्ही सर्वजण तयारी करत आहात. त्यासाठी माझ्या बाजूनं मदत म्हणून काही माहितीपर व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत आहे. यामध्ये आज आपण मराठी म्हणजेच प्रथम भाषा आणि यामध्ये घटक आहे लिंग ओळखा आणि या भागावरती प्रत्येक वर्षी किमान एक ते दोन प्रश्न आलेले आहेत. एक एक मार्क किती महत्त्वाचा असतो हे एकोणनव्वद मार्क पडलेल्या विद्यार्थ्यांना विचारा, म्हणजे तुम्हाला एका मार्काची किंमत लक्षात येईल. P Y Q previous years questions दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस झालेल्या सर्व TET परीक्षांची या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत. सर्वच विद्यार्थ्यांना माहिती आहे, त्याप्रमाणे आपल्या सर्वांचंच पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण मराठी विषयासाठीचा हा व्हिडिओ बनवत आहोत. यापूर्वीचे व्हिडिओज कसे पाहायचे, ग्रुपमध्ये कसं जॉईन व्हायचं याबद्दलचं मार्गदर्शन तुम्हाला पुढच्या काही पी पी टीजमध्ये होईल. त्या दिशेने आपण जात आहोत. इथं MAHATET दोन हजार सोळामध्ये लिंग ओळखा म्हणून प्रश्न आलेला होता. वाऱ्याने हलते रान यातील रान या नामाचे लिंग ओळखा असा प्रश्न आहे. मग अशा वेळेला करायचं काय नेमकं हेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याबरोबरच आणखी एक प्रश्न या ठिकाणी तुम्हाला क्रि क्रियापद निवडायचं आहे. योग्य पर्यायाची निवड करा. मोर, टिंबटिंब, मग या चार पर्यायापैकी योग्य पर्याय कोणता? आणि जर इथं मोर शब्दाच्या ऐवजी लांडोरी शब्द असता तर मग हरिण शब्द असता तर तुम्ही काय केलं असतं, याच्याबद्दलही तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे. या व्हिडिओजमध्ये मी काय नेमकं देतो ते सुरुवातीला माहीत असणं गरजेचं आहे, म्हणून यापूर्वी आलेले प्रश्न मी घेतोच, उत्तरांचं स्पष्टीकरण देतोच. त्याशिवाय जे काही इतर पर्याय शिल्लक राहिलेले असतात, चार पर्यायापैकी जो पर्याय योग्य आहे तो कसा बरोबर आहे हेही सांगितलं जातं आणि बाकीचे पर्याय कसे चुकीचे आहेत किंबहुना ते उत्तर येण्यासाठी प्रश्न कसा असायला आवश्यक होता एवढाही बदल आपण करून काही ठिकाणी सांगतो. आणि त्याच प्रकारचे अजून सर्वांसाठी प्रश्न व्हॉट्सॲपच्या ग्रुपवरती पाठवले जातात. काही विद्यार्थी व्हॉट्सॲपच्या ग्रुपवरती जॉईन झालेले आहेत. तुम्ही म्हणाल मग तो ग्रुप कुठं आहे, तर अगदी सोपा आहे. हा जो व्हिडिओ तुम्ही आता पाहता आहात त्याच्यामध्ये काही डिस्क्रिप्शन माहिती लिहिलेली असते नावाच्या खाली आणि त्या माहितीच्या खाली व्हॉट्सॲपची लिंक दिलेली आहे. तिथंच तुम्हाला MAHATET दोन हजार चोवीसचे जे काही व्हिडिओज माझ्याकडून येणार आहेत ते सगळे एका प्लेलिस्टमध्ये आहेत. त्या प्लेलिस्टची लिंक पण दिलेली आहे. तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता, प्लेलिस्ट बघू शकता, किंवा तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन झाल्यावर तुम्हाला आणखी प्रश्न मिळणारच आहेत, व्हिडिओज मिळणारच आहेत, काही टेस्ट मिळणारच आहेत आणि हे सगळं इथून पुढचं काम आपलं चालूच राहणार आहे. बाकी तुमच्याकडून फार काही अपेक्षा नाही आहे, फक्त व्हिडिओला लाईक करणं गरजेचं आहे जर आवडला तर, अन्यथा नाही लाईक केलं तरी It's okay. Comment करा, जो काही तुम्हाला व्हिडिओ आवडला नाही आवडला, अजून काही घेणं गरजेचं आहे, हे घेतलं ते ठीक होतं का वगैरे वगैरे, तुम्हाला जे वाटेल तशी कमेंट कमेंट तुम्ही करू शकता, तुम्हाला त्याचं स्वातंत्र्य आहे. त्यानंतर हा व्हिडिओ आपले जे इतर मित्र आहेत, जे आपल्याबरोबर शिकायला होते डी एडला बी एडला, जे आत्ता आपल्या ग्रुपमध्ये आहेत, जे तयारी करतायत TET ची, त्यांनाही हा पाठवून द्या व्हिडिओ, तेही चार शब्द ऐकतील, त्यांचे मार्क वाढतील, तुमचेही मार्क वाढतील, त्यांच्याकडूनही तुम्हाला अशाच प्रकारचे काही चांगल्या गोष्टी शंभर टक्के मिळणार आहेत. ज्ञान दिल्याने वाढते, म्हणून व्हिडिओ नक्की शेअर करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करावं असं वाटलं तर करा, करावंच असं मी म्हणत नाही, परंतु मला माहिती आहे एकदा व्हिडिओ हा पाहिला की तो विद्यार्थी शंभर टक्के चॅनलला सबस्क्राईब करतोच, कारण इथून पुढे याच प्रकारचे सगळ्या विषयांचे अनेक व्हिडिओज तुमच्या मोबाईलमध्ये थेटपणे नोटिफिकेशनसहित येणार आहेत. बघूया मग मगाचा जो प्रश्न होता, रान या नामाचे लिंग ओळखा, यासाठी उत्तर क्रमांक एक दिलेला आहे. मग ते कसं ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. जर आपण इथं पर्याय लिहायला सुरुवात केली, समजा असं आपण लिहिलं या ठिकाणी, पर्याय लिहायचे म्हणजे नेमकं कसं लिहायचं आपल्याला, तर ते लिहिताना थोडासा असा विचार करायचा की जर आपण तो रान लिहिलं, ती रान लिहिलं, ते रान लिहिलं, तर यापैकी आपल्याला योग्य कोणतं वाटतंय? ते रान योग्य वाटतंय, म्हणून ते नपुसकलिंगी आहे. हे नपुसकलिंगी आहे, पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे, हे कशावरून ठरवायचं याची बेसिक माहिती आपण पुढं पाहूयात. ती माहिती याप्रमाणे आहे. वस्तू, पदार्थ, व्यक्ती पुरुष जातीचे आहे की स्त्री जातीचे आहे की यापैकी कोणतीच नाही, यावरून त्याचे लिंग कळते. आणि यासाठी तीनच प्रकारचे लिंग दिलेले आहेत, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. तो मुलगा, इथं आपण पाहतो तो मुलगा, ती मुलगी आणि ते मुलगे याप्रमाणे. तसेच इथं लिहिता येतं तो घोडा, ती घोडी आणि ते घोडे. त्यामुळे जिथं तो येतो ते पुल्लिंगी, ती येतं स्त्रीलिंगी आणि ते येतं तिथं नपुसकलिंगी, असं आपल्याला अगदी डोळं झाकून टाकायचं आहे. काही बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. ही माहिती पुरुष स्त्री ही सगळी माहिती तुम्हाला मी तुमच्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपमध्ये सुद्धा पाठवणार आहे, त्यामुळे इथं मी वेळ वाया घालवणार नाही. काही स्त्रीलिंगी रूपं, पुरुष स्त्री, नातू नात, उंट सांडणी, उंटीन नाही हे लक्षात घ्या. मोरचं मोरीन नाही, मोरचं लांडोर आहे. याप्रमाणे काही बदल. नवरा नवरी म्हणजेच वर वधू हे मात्र तुमचं चांगलं पाठ आहे, त्यात फार सांगायची गरज नाही. त्यानंतर संस्कृतमधून मराठीत आलेले काही नामं आहेत, त्यांची स्त्रीलिंग रूप करण्यासाठीचा एक विशिष्ट नियम सांगितला आहे. राजा तिथं राज्ञी असं म्हणलेलं आहे, अर्थात तेच तुम्हाला राणी म्हणलं तरी चालू शकतं, तेही उत्तर बरोबरच आहे, तेही उत्तर काय चुकीचं नाही. ग्रंथकर्ता ग्रंथकर्ती, ज्यांच्या शेवटी आ आहे म्हणजे काना आलेला आहे अशा ठिकाणी शेवटी ई लावून गाडाचं गाडी, खडा खडी याप्रमाणे बदल होणं गरजेचं आहे. किरकोळ गोष्टी ह्या आहेत, ह्या मी तुम्हाला व्हॉट्सॲपवर पाठवणारच आहे ग्रुपमध्ये. जे जॉईन झालेले आहेत त्यांचं अभिनंदनच. अजून जे जॉईन व्हायचे राहिलेत त्यांनी ग्रुपला जॉईन करून घ्या. अर्थात ग्रुपला तुम्ही जॉईन नाही झालात तरी तुम्हाला हे व्हिडिओ दिसणार आहेत, परंतु अतिरिक्त माहिती मी ग्रुपला पाठवतो, कारण मला तेवढा वेळ इथं व्हॉट्सॲपवरती आणि तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही घालवावं असं मला वाटत नाही. बघूयात अजून काही वाघ वाघीण याप्रमाणे काही शब्द या ठिकाणी दिलेले आहेत. कोळी कोळीन वगैरे वगैरे, ते पाहून घ्या, पाठ करून घ्या, तुम्हाला ते उपयोगाला येणार आहेत. मगाशी आपल्याला क्रियापद निवडायचं होतं, योग्य पर्यायाची निवड करा. मोर, त्याच्या पुढं तुम्हाला जर काय उत्तर लिहायचं असतं तर बहुतांश विद्यार्थी जे आत्ता हा व्हिडिओ पाहतायत त्या सगळ्यांनी मोर नाचला म्हणजेच पर्याय क्रमांक तीन बरोबर घेतला असता हे तुमचं उत्तर आलं असतं, हे नक्की. कारण तुम्ही वरची जी थेरी पाहिली त्या थेरीनुसार मोर हे पुल्लिंगी आहे म्हणून नाचला आलं असतं. जर इथं तुम्हाला लांडोर शब्द असता तर तुम्ही नाचली असं लिहिलं असतं, म्हणजे तिथं पुल्लिंगी आहे का स्त्रीलिंगी आहे यानुसार क्रियापद आपलं बदलतं. प्रश्न कशा प्रकारचे असतात? दोन हजार तेरा पेपर क्रमांक दोनमध्ये टी ई टीच्या पेपरमध्ये आलेला हा प्रश्न, पुढील जोड्यांमधून भिन्नलिंगी जोडी ओळखा. ते भिन्नलिंगी कशी ओळखायची? तर त्या ठिकाणी आपल्याला तो किंवा ती किंवा ते हे इथं लिहित जावं लागेल. मी काही ठिकाणी लिहितो पहा. ती काया, ती पगडी, ते आकाश आणि ते गगन असं आपण नेहमी म्हणतो. ते शरीर आणि तो देह असं आपलं बोलणं असतं. तो प्रकाश आणि तो उजेड. मग पहा आता इथं उत्तर क्रमांक दोन ऑलरेडी मी घेतलेला आहे. ते कुठून आलं तर इथं भिन्नलिंगी जोडी, कारण इथं ते म्हणजे नपुसकलिंगी शरीर आणि तो देह म्हणजे पुल्लिंगी आहे, म्हणजे नपुसकलिंगी आणि पुल्लिंगी असे दोघं आलेले आहेत, म्हणून या ठिकाणी आपण भिन्नलिंगी जोडी ओळखलेली आहे. असा विचार करून उत्तर काढायचे, फार वेळ लागत नाही, एक दोन मार्क सहज मिळणार आहेत एवढा व्हिडिओ जर तुम्ही नीट तयार केला तर. पुढीलपैकी निश्चितपणे पुरुषवाचक शब्द ओळखा. निश्चित तो पुरुषच असला पाहिजे, त्याच्यामध्ये तोच आला पाहिजे. आता आपण एकेकाला लिहून बघूयात. पेन्सिलला तुम्ही काय म्हणणार? पेन्सिल, ती पेन्सिल. कंपनीला काय म्हणणार? तो कंपनी म्हणत नाही, ती कंपनीच म्हणतात. ट्रंकला काय म्हणतात? ती ट्रंक म्हणजे ती पेटी असते. ट्रंक शब्द आहे, ट्रक नाही. हा इथं टिपका दिल्यावरती तो महत्त्वाचा आहे. आणि क्लास म्हणजे वर्ग, म्हणजे तिथं आपण म्हणतो तो वर्ग. आता या ठिकाणी सगळीकडे ती आलेली दिसतंय, फक्त क्लासच्या ठिकाणी तो आलाय, म्हणून पर्याय क्रमांक एक पुरुषवाचक आहे, तो क्लास तो वर्ग.
पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. पुन्हा इथं तसंच करायचं. दोन हजार चौदामध्ये पेपर क्रमांक दोनमध्ये आलेला हा प्रश्न, वरती मी त्याचा पत्ता लिहून ठेवलेला आहे. हा प्रश्न मी घेतला कुठल्या पेपरमधून ते सगळं लिहिलेलं आहे. आणि तो प्रत्येक प्रश्न तुम्हाला असा ठोक ठळक दिसावा, मोबाईलमध्ये बघून डोळ्याला नंबर वाढू नये चष्म्याचा, म्हणून मी ते प्रत्येक प्रश्न वेगळा घेऊन बोल्ड अगदी तुमच्या मोबाईलमध्ये पूर्ण सहजपणे दिसेल एवढा मोठा केलेला आहे. पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. इथं आता आपण शब्द एक पर्याय दिलेलाच आहे, अडचण काहीच नाही. तो ग्रंथ, ते पुस्तक मी लिहून देतोय तुम्हाला, हे बाकीचे पण उपयोगाला येऊ शकतात. हा, ती पोथी आणि ती वही, या सगळ्यांमध्ये तो फक्त इथंच आलेला आहे. पर्याय क्रमांक एक म्हणून ग्रंथ असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुन्हा एक लक्षात घ्या, केवळ एवढे व्हिडिओ पाहून तुमचा अभ्यास होईल असं नाही. ग्रुपमध्ये मी काय माहिती पाठवतोय तेही तुम्हाला पाहायचे आहेत, काही टेस्ट सोडवायचे आहेत. याशिवाय तुमच्याकडे जर काही प्रश्न या प्रकारचे असतील, तुम्हाला त्याचं उत्तर येत नसेल, समजत नसेल, तर तोही प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा यूट्यूबच्या, मी तिथं पाहून तिथंही तुम्हाला ते उत्तर देऊ शकतो. किंवा अगदीच तुम्हाला वाटलं तर माझ्या मोबाईल नंबरवरती सुद्धा तुम्ही तो प्रश्न पाठवून द्या, त्याचं उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ॲड करून घेऊयात. ते त्याच्यामध्ये दाखवलं जाईल की असा प्रश्न विद्यार्थ्याने विचारलेला होता आणि अशा प्रकारे इथं आपल्याला अशा विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं हे उत्तर होतं. म्हणून ग्रुपमध्ये जे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, मी आता तुम्हाला तो व्हॉट्सॲप ग्रुप दाखवण्यात वेळ वाया घालवणार नाही. आपलं जे काही रेकॉर्डिंग चाललेलं आहे, पी पी टी चाललेली आहे, त्याकडे आपलं लक्ष असू द्यावं. तो ग्रंथ, ती पोथी, ते पुस्तक, ती वही यानुसार पुल्लिंगी म्हटलं तर तो ग्रंथ हेच उत्तर आलेलं आहे. त्यानंतर पुढील जोड्यांमधून स्त्रीलिंगी पुल्लिंगी चुकीची जोडी ओळखा असं म्हटलेलं आहे. चुकीची ओळख ओळखायची आहे, अर्थात काही ठिकाणी थोडंसं प्रिंटिंग मिस्टेक असतं, तेवढं समजून घ्या. गाडा, तो गाडा आणि ती गाडी, म्हणजे तो आणि ते आलं, ह्याची काही अडचण नाही, म्हणजे हे बरोबर आहे. आपल्याला कसली जोडी पाहिजे, चुकीची जोडी ओळखायची आहे. तो वृक्ष म्हणजे ते झाड आणि ती लता म्हणजे वेली, आपल्याला माहिती तो आणि ती आलं. इथं सुद्धा इथं कोळहा असं लिहिलेलं आहे. खरा शब्द जो आहे तो मी तुम्हाला लिहून दाखवतो. टायपिंग मिस्टेक, प्रिंटिंग मिस्टेक काही ठिकाणी असतातच. कोल्हा, इथं काय असणार शब्द मग, कोल्ही असा काही ठिकाणी शब्द आहे. काही ठिकाणी कोल्हीन असाही शब्द वापरला जातो, दोन्ही बरोबरच आहेत. परंतु मादा आणि मादी हे मात्र चुकीचे, कारण इथं मादा शब्द नसून जर यातला पुल्लिंगी शब्द घ्यायचा म्हटलं तर तो शब्द असतो नर. इथं नर दिलेला नाही, मादा मादा दिलाय शब्द, ती मादा आणि तीच मादी. इथं इथं मात्र चुकीची जोडी ही आहे. पर्याय क्रमांक दोन म्हणून तुम्हाला इथं उत्तर लिहून दिलेलं आहे दोन. उत्तर कसं आलंय ते मी सविस्तरपणे लिहून तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. स्त्रीलिंगी शब्द ओळखा, उत्तर दिलेलं आहे एक, म्हणजे आपोआपच तुमच्या लक्षात आलं असेल. गडवंची, आपल्याकडं घरामध्ये एकावर एक मांडून ठेवलेले असतात काही कळशा, ती घडवंची तयार झाली. त्याचबरोबर आपण पाणी पिण्याचा माठ ज्या तीन पायाच्या स्टँडवर ठेवतो त्यालाही घडवंची असं म्हटलं जातं, ती घडवंची असते. त्यानंतर घंगाळं, ते जे असतं ना पाणी घ्यायला आंघोळीसाठी भलं मोठं, ते घंगाळं असतं, म्हणजे घंगाळ्यासाठी ते घंगाळं येणार आहे. त्याचा भला मोठा आकार असतो, गरम पाणी त्याच्यामध्ये घेतलं जातं. अलीकडच्या काळात ते म्हणजे फ्लॅट संस्कृतीमध्ये ते आता नष्ट होत आलेलं आहे. जीवाला घोर लागतो, तो घोर लागतो, जीवाला घोळ म्हणजे काळजी लागलेली आहे. आणि एखाद्याच्या शरीरावर केलेले घाव एक जर असेल तर तो घाव, अनेक जर असतील तर ते घाव, असं तो किंवा ते दोन्ही येतं इथं. स्त्रीलिंगी शब्द म्हटलं तर मग इथं उत्तर पर्याय क्रमांक एक ती घडवंची असाच निघालेला आहे. पुढचा प्रश्न, आकाशात विहरणारे पक्षी पाहून मन आनंदून गेले. आता इथं पक्षीसाठी तुम्हाला शोधायचं आहे तो पक्षी. आता इथं विहरणारे असा शब्द आहे. आता पक्षीला कसं येऊ शकतं, तो पक्षी पण येऊ शकतं आणि ते पक्षी पण येऊ शकतं. पण हे तो कधी येऊ शकतं, एक वचनी असेल तर. इथं आकाशात विहरणारे म्हटले, विहरणारा नाही म्हटलेलं. बघा, म्हणजे काना दिलाय का मात्रा दिलाय याच्यावरनं पण पर्याय बदलणार आहे. इथं जर विहरणारा दिलं असतं तर तो पक्षी पुल्लिंग उत्तर आलं असतं. आता इथं विहरणारे पक्षी अर्थात ते पक्षी आहेत. इथं पर्याय क्रमांक त्यांनी जरी दिला असला चार, तरी मी आता इथं माझ्या मनानं थोडासा चेंज करतो. आकाशात विहरणारे ते पक्षी पाहून मन आनंदून गेले. इथं अनेक वचन आहे. विहरणारा म्हटलं असतं तर तो एक वचनी आला असतं, त्यावेळेला उत्तर पुल्लिंगी बरोबर होतं. परंतु आता आपण जर विचार केला विहरणारे पक्षी अनेक वचन इथं घेतलेलं आहे, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला ते उभयलिंगी घ्यावं लागणार आहे. तो पक्षी एकटा नाही, अनेक पक्षी आहेत, ते पक्षी आहेत. म्हणजे अशा प्रकारे काना आणि मात्रा सुद्धा काळजीपूर्वक वाचला पाहिजे. आपण नुसतं पक्षी तो पक्षी म्हणतो आणि पुल्लिंग शब्दाला उत्तर देऊन टाकतो, त्यामुळे उत्तर चुकतं आणि हे चुकीचं उत्तर या ठिकाणी कुणीतरी ऑलरेडी लिहून दिलेलं आहे, त्याला मी खोडले. इथं मात्र हे उत्तर बरोबर आहे, कारण जो आपल्या विहिरीवर किंवा आडावर असतो तो रहाट असतो. आपलं जे असतं ते वैभव असतं. हकीकत आहे ती एखादा एखाद्याला सांगतो ती हकीकत असते. आणि जर तुम्ही पहाटे उठत असाल तर ती पहाट असते. पहाटे लवकर उठा, म्हणजे सांगण्याचा भाग असा आहे, आला विषय म्हणून सांगतो. दिवसातले चोवीस तास त्यापैकी किमान अठरा तास तुम्ही टी ई टीचा अभ्यास करणं आवश्यक आहे. तेव्हा कुठं जाऊन दहा नोव्हेंबरपर्यंत तुमची तयारी होऊ शकते. परंतु दहा नोव्हेंबर तारीखसुद्धा कदाचित पोस्टपोन होऊ शकते, पुढं जाऊ शकते. याच्याबद्दल मी सविस्तरपणे तुम्हाला नंतर सांगतो त्याचं कारण काय आहे ते. एका व्हिडिओमध्ये ते येणार आहे, तोही व्हिडिओ लवकरच मी सेंड करतो आहे, लक्ष द्या. ती पहाट ते वैभव तो रहाट, ती हकीकत म्हणून तो रहाट, या उत्तर या ठिकाणी आपलं बरोबर आलेलं आहे.
लिंग विचारान्वये पुन्हा चुकीची जोडी विचारलेली आहे. आपण तिकडं मागाशी एक मादा मादी अशी चुकीची जोडी शोधलेली होती बघा. इथं चुकीची जोडी शोधूयात, बघू लिहूया तिथं. वारा, मी लिहितो थोडंसं मग लक्षात येईल तुमच्या. तो वारा आणि वाऱ्याची असते ती झुळूक, तो आणि ती आलं. ती नदी आणि तो नाला, म्हणजे इथं सुद्धा विरुद्धार्थी लिंग आलेली आहेत. तो आणि ती, तो आणि ती. तो वृक्ष हे मागाशी लिहिलं मी, आणि ती वेल. नाल्याला आपण म्हणतो तो नाला आणि तोच ओढा, म्हणजे तो आलं दोन्ही ठिकाणी. हे तो नको होता आपल्याला, म्हणजे पर्याय क्रमांक चार इथं उत्तर आपलं अशा प्रकारे पर्याय क्रमांक चार आलेला आहे. उत्तराचं स्पष्टीकरण मी मुद्दा म्हणून सांगतो, कारण नुसती उत्तरं सांगण्यात मजा नाही आहे. उत्तर कसं आलं म्हणजे ॲक्च्युली हे ऐकल्यावर तुम्ही परीक्षेत असा विचार करायचा आहे आणि मग उत्तर काढायचं, म्हणून मी एवढं बोलतोय किंवा सांगतोय. मला काय आत्तापर्यंत हे पटापटा खुणा करून सगळे उत्तर झाले असते सांगून. सभा या शब्दाचे लिंग कोणते? पुन्हा इथं आपण तो ती ते लावून बघू. ती सभा, तो सभा आणि ते सभा. या ठिकाणी तो सभा असू शकत नाही, ते सभा सुद्धा नसतं, म्हणजे पुल्लिंगी आणि उभयलिंगी नाही, नपुसकलिंगी सुद्धा नाही, तर ती सभा असते म्हणून स्त्रीलिंगी, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा उल्लेख फक्त पुल्लिंगीच केला जातो? फक्त पुल्लिंगी, तिथं स्त्रीलिंगी येणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे गरुडाचा उल्लेख आपण तो गरुड असा करतो. सुसर म्हणजे ती मगर पाण्यातली सुसर, ती सुसर असते, ती घार असते. आणि गवताला आपण म्हणतो ते गवत फार उंच वाढलेले आहे. मग राहिलं पर्याय क्रमांक दोन, तो गरुड, म्हणून फक्त पुल्लिंगी होणारा उच्चार ते आहे गरुडामध्ये. लिंग बदला बेडूक, बेडक्या, बेडके, बेडकी आणि मंडूक असे पर्याय आहेत. तर बेडूक त्याचं स्त्रीलिंगी रूप आहे बेडकी, अर्थात ते मी लिहून दिलेलं आहे, काही अडचण नाही. पुन्हा आपण पुढे जातोय. ओढा या शब्दाचे लिंग ओळखा. मागाशी मी ते तुम्हाला सांगितलं होतं, तो ओढा म्हणून पर्याय क्रमांक एक असं या ठिकाणी बरोबर दिलेलं दिसतंय. तो ओढा, तो ओढा आहे म्हणून पुल्लिंगी. आणि थोडक्यात मी लिंग याबद्दलचे एक दोन मार्क तुम्हाला मिळवून दिलेले आहेत. व्हॉट्सॲपची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अर्थात पुन्हा एकदा ह्या सगळ्या गोष्टी मी सांगण्यात वेळ वाया घालवणार नाही. लाईक, व्हिडिओला लाईक करा म्हणून मी सांगत नाही, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून पण मी सांगत नाही, फक्त स्क्रीनवर तुम्हाला हे ठेवलं आहे आठवणीत येण्यासाठी. त्याबरोबरच बाजूला तुमच्या आणखी दोन व्हिडिओज पण दाखवले गेलेले आहेत, ते दोन्ही व्हिडिओजसुद्धा पाहिले तर बरं होईल, कारण त्या दोन्ही व्हिडिओज बाजूला जे दोन व्हिडिओज दाखवले त्या दोन व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला आणखी अशाच प्रकारची माहिती मिळणार आहे. मराठी, इंग्रजी, त्याचबरोबर आपलं मानसशास्त्र किंवा बाल अध्यापनशास्त्र ह्या सगळ्या गोष्टी राहिलंच तर गणित आणि विज्ञान याबद्दलचे सुद्धा प्रश्न माझ्या बाजूने मी जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करणारच आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये सुट्टी होती, काही वैयक्तिक कौटुंबिक कारणास्तव मला अचानकपणे बाहेर जावं लागलं, त्यामुळे दोन दिवसांमध्ये मी फारसे काही व्हिडिओ पाठवू शकलो नाही. आज मात्र अनंत चतुर्दशीपासून, गणपती विसर्जनापासून तुम्हाला मी दररोज एक दोन एक दोन व्हिडिओज दोन दोन वेगवेगळ्या विषयांचे पाठवत राहणार आहे. नुसते व्हिडिओज पाठवून ते बघून तुम्ही थांबायचं नाही, तर बाकीच्या वेळेमध्ये तुम्ही बाकीची पुस्तकं बघायची आहेत, अभ्यास करायचा आहे आणि काही प्रश्न मला परत पाठवायचे, तशा सगळ्या प्रश्नांचा मिळून एक व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुम्हाला लगेच पाठवून देईल. मात्र तुम्ही मला ते प्रश्न पाठवणं गरजेचं आहे. मग ते व्हॉट्सॲपवरती पाठवा किंवा यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये पाठवले तरी चालतील. ओके, धन्यवाद.